विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघासाठी येत्या सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीसाठी मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानाचं कर्तव्य पार पाडण्यासाठी शासनाकडनं विशेष नैमित्तिक रजा मंजूर करण्यात आली असल्याची माहिती जिल्हाधिकारी श्री अशोक शिनगारे यांनी दिली आहे. विधान परिषदेच्या कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. या निवडणुकीसाठी येत्या सव्वीस जून रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदान होणार असणार आहे. या निवडणुकीसाठी मर्यादित स्वरूपात मतदार असल्याने त्यांना मतदानाचा अधिकार बजावता यावा यासाठी राज्य शासनाने कोकण विभाग पदवीधर मतदारसंघातील मतदार असलेल्या कर्मचाऱ्यांना मतदानासाठी नैमित्तिक रजा मंजूर केली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.